रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत जि.सांगली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील समाज मंदिर व अभ्यासिकेसाठी लोकसभा निवडणुकीनंतर निधी देणार आमदार गोपीचंद पडळकर. जत जिल्हा सांगली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी समाज मंदिर व अभ्यासिकेसाठी लोकसभा निवडणुकीनंतर निधी देणार असल्याचे सांगितले. यावेळी त्यांच्या समवेत जत येथील भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आळी, भाजपाचे युवा नेते संजय तेली, भाजपाचे युवा नेते हेमंत भोसले, जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक टिमूभाई एडके, युवा नेते विक्रम ताड, युवा नेते सुशील कांबळे, विशाल कांबळे, विकी कांबळे, संजय उर्फ बंडा कांबळे, प्रशांत झेंडे, बंडा कांबळे, विक्रांत कांबळे, विक्रम कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
अत्यंत महत्त्वपूर्ण दोन विषय त्यांनी मांडलेले आहेत. एक जे सामाजिक सभागृह आहे ते 1970ला बांधलेलं आहे आणि पाठीमागची इमारत तर त्याच्यापेक्षा फार जुनी आहे आणि त्याच्या संदर्भात आपण काहीतरी केलं पाहिजे. तर मी तुम्हाला निश्चित सांगतो की आपण हे सगळं निर्लगीकरण करून घ्या आणि खूप चांगलं देखणं एक डिझाईन तयार करा, त्याचं एस्टिमेट तयार करा आणि जे पैसे लागतील, जो निधी लागेल तो लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर मी पहिला निधी आपल्या इथं टाकेल, त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका.
आणि दुसरी तुम्ही अत्यंत महत्वाची भूमिका मांडली की आपल्याला एक अभ्यासिका पाहिजे आणि खरं तर त्याचीच गरज आपल्या सगळ्यांना आहे. आणि आपलं गार्डन आहे तिथं करण्याची आपली सगळ्यांची मागणी आहे, तर ते पण आपण सगळं काम बघून घेऊ. आणि एक चांगली अभ्यासिका, ज्या अभ्यासिकेमध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीच्या सुविधा असतील, भौतिक सुविधा असतील आणि MPSC असेल, UPSC असेल किंवा अन्य काही परीक्षा देणारी आपली मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी एक हक्काचं ठिकाण असेल की जिथं जाऊन त्यांना निवांतपणे अभ्यास करता येईल. तर अशी एक चांगली अभ्यासिका आपण उद्यानाच्या परिसरामध्ये जिथं आता कुठं जागा उपलब्ध होईल आणि सगळी कागदोपत्री पूर्तता होईल अशा ठिकाणी आपण चांगली अभ्यासिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या नावानं सुरू करू आणि त्यालाही जो निधी लागेल, काही कोट, 1.5 कोट, 2 कोटी रुपये लागतील, तर ते सगळे निधी आपण उपलब्ध करून देऊ आणि बहुजनांच्या पोरांच्यासाठी ती अभ्यासिका एक चांगली तयार करू. हा मी शब्द मी तुम्हाला देतो. आज काय आपला राजकीय विषय नाही, परंतु तुम्ही सगळेजण एकत्रित आलाय, तुमच्या माझ्याकडून काही अपेक्षा असतील, तुम्हाला काही सहकार्य लागणार असेल, मग ते अधिकारी लेवल असेल, ते राजकीय लेवल असेल, तर निश्चितपणे तुम्ही मला हक्कानं सांगा. कारण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या मुळंच इथं आमदार म्हणून आलोय आणि मी तुमच्यासमोर बोलतोय. त्यांनी आपल्याला अधिकार दिला नसता तर मी बोलूच शकलो नसतो. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या अडीअडचणी, या जत शहरामधल्या, जत ग्रामीण भागातल्या कसल्याही अडचणी असतील, सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळेजण एकमेकाच्या हातात हात घालून काम करू. मग तो दुष्काळाचा विषय असेल, ऊसतोड मजुरांची संख्या आपल्या तालुक्यात सगळ्यात मोठी आहे, ती कमी करण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करण्याची आवश्यकता असेल, MIDC सारखा मोठा विषय जतमध्ये होण्याची आवश्यकता आहे, तर असे सगळे सामाजिक विषय घेऊन आपण सगळेजण पुढे जाऊ, चांगल्या पद्धतीचं काम करू. पण मी तुम्हाला सांगतो की हे आचारसंहिता संपल्याच्या नंतर आपण हे पूर्णपणे व्यवस्थितपणे एक चांगली वास्तू इथं उभा करू की ज्याचा सगळ्या समाजातील लोकांना आपल्या फायदा होईल. तुम्ही ज्या अपेक्षेनं मला बोलावलाय ते अपेक्षा मी 100% पूर्ण करून देईन, एवढंच या निमित्तानं बोलतो. आमचा सगळ्यांचा मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल मी तुमचं आभार व्यक्त करतो. आणि सुशील आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी सांगतो, तुम्हाला कुठली कसली अडचण असली तर निम्या रात्री तुम्ही मला फोन करा, मी तुमच्यासोबत उभा राहीन, तुमच्यासोबत काम करेन आणि लोकांचे प्रश्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मिटवेन. दुसरा विषय, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काय मदत लागली, आपल्याकडे काही लोकांना कुठं ऑपरेशन करायचं आहे, कुठं ऍडमिट आहे, तर तेही मला तुम्ही सांगा. जत तालुक्यातल्या कुठलंही काम असलं, आणि आता तर मला गिरीश भाऊनी मला सदस्य म्हणून नेमणूक केलेली आहे. धर्मादाय हॉस्पिटल जेवढी आहेत तिथं तर आपल्याला सगळ्यांना फ्रीमध्ये सेवा उपलब्ध करून देण्याची संधी आहे. आणि त्यामुळं अशी काही कामं असतील जत शहरातील लोकांची तर ती कामं तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही ती कामं मार्गी लावू. एवढंच बोलतो आणि थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.